द्या. आज आपण पाहणार आहोत ए चा तिसरा आवाज असणारे शब्द. काय पाहणार आहोत? ए चा तिसरा आवाज असणारे शब्द. पहा, ए चा तिसरा आवाज वाचण्याची पद्धत कशी आहे ती आपण पहिल्यांदा पाहूया. ओके, ए चा तिसरा आवाज आहे अ. काय आहे ए चा तिसरा आवाज? काय आहे ए चा तिसरा आवाज? बघा, खाली दिलेले जे काही सगळे शब्द आहेत ते ए च्या तिसऱ्या आवाजातीलच आहेत. ओके, पहिला शब्द पहा, B A double L. B A चा आवाज काय होईल? तिसरा आवाज अ जर घेतला तर बी ए चा आवाज काय होईल? बॉ. काय होईल? बॉ. डबल एल ल, बॉल. बॉल म्हणजे एफ ए चा आवाज काय होईल? फॉ होईल की नाही? आणि डबल एल ल, फॉल. फॉल म्हणजे पडणे. T A double L tall. Tall म्हणजे W A double L wall. Wall म्हणजे C A double L call म्हणजे बोलावणे किंवा हाक मारणे. S M A double L small. Small म्हणजे लहान. P A L D bald. Bald म्हणजे very good. W A S H W A चा आवाज, एस एच चा आवाज वॉच म्हणजे डब्ल्यू ए चा आवाज वा. T C H watch. Watch म्हणजे पहा, आता इकडे डब्ल्यू सायलेंट मध्ये बोलायचा आहे, ए चा तिसरा आवाजच बोलायचा आहे. फक्त डब्ल्यू काय करायचा आहे? सायलेंट मध्ये बोलायचा आहे, म्हणजे त्याचा उच्चार करायचा नाही. S A W, S A चा आवाज स, एस ए चा आवाज, डब्ल्यू चा आवाज घेतला का इथे? स म्हणजे करवत. C L A W claw. Claw म्हणजे, क्लॉ म्हणजे T R A W draw. Draw म्हणजे P A W N pawn. Very good Aarush. काय म्हण काय बोलायचं याला? पॉन. पॉन म्हणजे बुद्धिबळातील एक प्यादा. तुम्ही बुद्धिबळ खेळता ना, बुद्धिबळामध्ये ज्या कवड्या असतात त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? पॉन. काय म्हणतात? आता इथे एल हा सायलेंट मध्ये बोलायचा आहे. एल काय करायचा? बोलायचा, एल चा उच्चार घ्यायचा नाही. W A L K walk. W A L K walk म्हणजे चालणे. T A L K talk. Talk म्हणजे C H A L K, chalk. Chalk म्हणजे? व्हेरी गुड. समजलं?